सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
20 डिसेंबर 2024 रोजी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय मंगरूळपीर यांच्या वतीने श्री वसंतराव नाईक अमरसिंग नाईक वाणिज्य महाविद्यालय 100 डे प्रोग्राम लसीकरण जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना पथक यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष SN Rathod, प्रमुख मार्गदर्शक तालुका आरोग्य अधिकारी मंगरूळपीर डॉक्टर धनश्री जाधव मॅडम, क्षयरोग विभाग वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक SS Ballal, STLSGR Raghuvanshi, क्षेत्र कार्य अधिकारी PPSSI Pradeep Pattebahadur, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राचार्य PR Tayde sir, सहकार्यक्रम अधिकारी प्राचार्य टापरे, प्राचार्य निलेश अवझाडे यांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या प्रतिमेचे पूजन अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धनश्री जाधव मॅडम यांनी राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत 100 डे विशेष मोहीम संपूर्ण भारतामध्ये राबवली जात आहे. 100 दिवसीय क्षयरोग निर्मूलन मोहिमेच्या भारताच्या टीबी मुक्त राष्ट्राच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे असे सांगितले. 100 दिवसाच्या महत्त्वाकांक्षी टीबी निर्मूलन मोहिमेची अधिकृतपणे सुरुवात आपल्या मंगरूळपीर तालुका आणि आपला वाशिम जिल्हा सह संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत हा टीबी मुक्त करायचा आहे. आपल्या सर्वांचे योगदान महत्त्वाचे आहे. सर्वांनी BCG लस घ्या आणि आपल्या परिवाराला, नातेवाईकाला देखील घेण्यासाठी प्रेरित करा असे आवाहन यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर धनश्री जाधव प्रमुख मार्गदर्शनातून केले.
माझी फॅमिली, माझा ऑफिस स्टाफ आहे आणि माझ्या ऑफिसमध्ये प्रत्येकाने लस घेतली. त्यांच्या आरोग्याची जबाबदारी माझी, तुमच्या घरातल्या लोकांची जबाबदारी तुमची आहे ना. आज घरी जा आणि जे होणारे किंवा असं काही असेल त्यांना सांगा की आपल्या गावातल्या आरोग्य सेविकेकडून अडल्ट BCGची लस घ्यायची. एवढं करणार?
जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, राधेश्री, वाशिम, मंगरूळपीर.